ताई नमस्कार. बरं आहे ना? काही त्रास वगैरे? सगळ्यांना व्यवस्थित आहे? जेवण वगैरे व्यवस्थित आहे? साफसफाई, स्वच्छता? मी आणि आमदार राजेश पाडवी साहेब दोघं जण आलोय तुम्हाला भेटायला. ताई, बरं आहे ना? काळजी घ्या.
नंदुरबार जिल्ह्यातील कोविड रुग्णांकडे जिल्हा शासकीय रुग्णालयाचे दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय चौधरी यांनी आमदार राजेश पाडवी यांच्या समवेत तात्काळ रुग्णालयात जाऊन पॉझिटिव्ह रुग्णांची भेट घेत आस्थेने चौकशी केली. याप्रसंगी कोरोना योद्धा आरोग्य कर्मचाऱ्यांचे दोन्ही नेत्यांनी कौतुक केले. काही दिवसांपूर्वी जिल्हा रुग्णालयाच्या बाबतीत पॉझिटिव्ह रुग्णांच्या नातलगांनी तक्रारी केल्या होत्या. तक्रारीचा आधार घेत भाजप जिल्हाध्यक्ष विजय चौधरी यांच्यासोबत आमदार राजेश पाडवी यांनी जिल्हा रुग्णालयाला भेट दिली. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रघुनाथ भोये, भाजपचे जिल्हा संघटन सरचिटणीस निलेश माळी, कैलास चौधरी आदी उपस्थित होते. कोविड सेंटरमध्ये कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांना मिळणाऱ्या सुविधांबद्दल माहिती घेत रुग्णांची आस्थेवाईकपणे विचारपूस करण्यात आली. पाहणी दरम्यान रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा असल्याचे निदर्शनास आल्याने जिल्हाध्यक्ष विजय चौधरी व आमदार राजेश पाडवी यांनी जिल्हा शल्यचिकित्सक भोये यांच्याशी सविस्तर चर्चा केली. त्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड यांना रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध करून देण्याच्या मागणीचे निवेदन दिले. जिल्ह्यात प्रथमच अशा पद्धतीने राजकीय नेत्यांनी थेट कोरोना रुग्णांशी संपर्क साधून त्यांची आस्थेवाईकपणे विचारपूस केली. दोन्ही नेत्यांच्या भेटीने कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. जिल्हाध्यक्ष विजय चौधरी व आमदार राजेश पाडवी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध करण्याच्या मागणीचे निवेदन सादर केले. येत्या 5 दिवसात 50 लाख रुपयांचे रेमडेसिवीर इंजेक्शन प्राप्त होणार असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड यांनी सांगितले, अशी माहिती अध्यक्ष विजय चौधरी यांनी दिली.